बहुजनाच्या घरात जन्माला आलेला एक भीमराव की जो आंबावडेकर नावाच्या गुरुजींकडनं दत्तक घेतला जातो आणि त्यांचंच नाव घेऊन नंतर भीमराव आंबेडकर म्हणून मोठा होतो. त्यांनी प्रचंड अभ्यास केल्यामुळे वेदांमध्ये जसं म्हणलेलं आहे, स ब्रह्म जानयती ती ब्राह्मण हा, म्हणजे अभ्यास करून सगळं तो मोठा झालेला आहे, तसं त्या अर्थाने भीमराव आंबेडकर ब्राह्मण ठरतात वेदांमध्ये.
राहुल सोलापूरकर, वेदांच्या आग्रहातून तू महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जात ठरवणार का? आधी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त बोंबलून बघितलं, उद्रेक झाला नाही, म्हणून पार आता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जात तुम्ही काढायले, अजिबात खपवून घेणार नाही. काय आहे वेदांमधले वाक्य? एका जणाची गाय जी डुबकी होती, वेदांचं मंत्र, त्या गायचं दूध आटू दे, माझ्या गायला मिळू दे. अरे कुठं चाललो आपण, कशासाठी? इतर देश हे चंद्रावरती, जमिनी खाली खोल रिसर्च करायला लागले आणि तुम्ही वेदांमध्ये जात शोधायला लागले, धर्मामध्ये अधर्म शोधायला लागले. जे जे आपणाशी ठावे ते ते संस्कृताशी लपवावे, एडे करून सोडावे सकल जनांना. बरोबर का सोलापूरकर? आमच्या समाजाला वेड समजायची भूल करू नका, अजिबात खपून घेणार नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अनुभवायला, सत्य शोधायला, तर्क वितर्क करायला तथागत गौतम बुद्ध आणि धम्म दिलेला आहे. त्यामुळे तुमच्या वेदांना आम्ही भीक घालत नाही. वेदांचा आग्रह धरणारे भारतीय मुळीच नाही. म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या वेदांना मानणाऱ्यांना पाणी पाजण्याचं काम केलेलं आहे. आणि पुन्हा जर का राहुल सोलापूरकर तू जर बरळला तर तुझ्या टाकल्यावरती चापटा बुक्क्याने आम्ही पॅन्थर भीम सैनिक मालिश केल्याशिवाय चापटा बुक्क्याने शांत बसणार नाही. जय भीम, जय संविधान.
मित्रांनो, सगळा येड्याचा बाजार भरलेला आहे. बहुजन वर्ग अजूनही सुधारायला तयार नाही. अजूनही येथील बहुजनांच्या डोक्यामध्ये बसलेला आहे ब्राह्मण म्हणजे श्रेष्ठ आणि बाकीचे म्हणजे कनिष्ठ. आणि त्यामुळेच राहुल सोलापूरकरची ही हिंमत होते. म्हणजे बाबासाहेब ब्राह्मण आहेत म्हणून श्रेष्ठ आहेत. जर बाबासाहेब दुसऱ्या जातीचे असते तर श्रेष्ठ नाही. आता राहुल सोलापूरकरच्या दुर्दैवाने बाबासाहेब ब्राह्मण नाहीत. मग ब्राह्मण नसणारा व्यक्ती इतका विद्वान कसं काय असू शकतो? किती विद्वान! संपूर्ण जगाने, संपूर्ण विश्वाने ज्यांच्या पुढं नमन करावं, नतमस्तक व्हावं, अगदी सर्व ब्राह्मण जातीने, सर्व ब्राह्मण जातीतील विद्वानाने सुद्धा नतमस्तक व्हावं, इतका विद्वान माणूस. मग इतका विद्वान माणूस जर असेल तर तो ब्राह्मण नाही असं कसं काय? हा प्रश्न या लोकांना पडत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या जातीला शूद्रांच्या खाली स्थान आहे, म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र आणि अस्पृश्य, या अस्पृश्य जातीमध्ये जन्मलेला व्यक्ती इतका महान होतो, इतका विद्वान होतो की ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या चारही जातीमध्ये सुद्धा इतका विद्वान माणूस जन्माला आलेला नाही. हे शल्य तर किती मोठं प्रचंड असं शल्य आहे मित्रांनो. आणि या शल्यापोटी हे लोक असं विधान करतात, परंतु या विधानामधून प्रचंड प्रचंड असा अपमान होत आहे आणि त्या अपमानाचा केवळ निषेध करून चालणार नाही, यावर एक विशेष कायदा व्हायला हवा. महामानवांचा, साधू संतांचा अपमान करणारे जे लोक आहेत त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, त्यांना एक विशेष अशी सजा भेटायला पाहिजे, जी सजा पाहून नंतर दुसरा कोणी अशी हिंमत करणार नाही. तुमचं मत काय? रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.